ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत महिलांसाठी आयोजित लावणी महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. पाव्हणं तुम्ही म्हणाल तसं लावणी महोत्सवात महिलांचा जल्लोष. इचलकरंजी येथे साहेबजी प्रतिष्ठान, रवी रजपुते सोशल फाउंडेशन आणि हरिप्रिया महिला मंडळी इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने खास महिलांसाठी आयोजित पाव्हणं तुम्ही म्हणाल तसं या लावणी महोत्सवाला घोरपडे नाट्यगृहात महिलांचा भरघोस प्रतिसाद मिळाला.
कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगराध्यक्षा सौ किशोरी आवाडे यांच्या हस्ते पार पडले. प्रमुख अतिथी म्हणून आयुक्त पल्लवी पाटील, शिवसेना महिला आघाडी प्रमुख वैशाली डोंगरे, युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे तसेच प्रसिद्ध होम मिनिस्टर निवेदिका मोनिका जाजू, हरिप्रिया मंडळाच्या अरुणा माने, प्रतीक्षा जाधव, संगीता कांबळे उपस्थित होत्या. कार्यक्रमात प्राची मुंबईकर, किरण पुणेकर, संगीता लाखे, नमिता पाटील, अर्चना जावळेकर या लावणी सम्राज्ञी नृत्यांगनांनी हिंदी, मराठी आणि रिमिक्स गाण्यांवर बहारदार नृत्य सादर करत महिलांची मने जिंकली. काही महिला नृत्यांगनासोबत ठेका धरून उत्साहात सहभागी झाल्या होत्या. बाल चिमुकल्यांपासून वृद्ध महिलांपर्यंत सर्वांनी मनमुराद आनंद लुटला. माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, सुषमा रजपुते यांच्या पुढाकारातून दरवर्षी महिलांसाठी अशा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदाच्या महोत्सवातही महिलांनी भरभरून सहभाग नोंदवून या सांस्कृतिक उत्सवाला विशेष स्वरूप प्राप्त करून दिले. कार्यक्रमासाठी रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून विठ्ठल बिरंजे.